आता माढा लोकसभा मतदारसंघातून एक अत्यंत महत्त्वाची बातमी समोर येते. धैर्यशील मोहिते पाटील यांनी भारतीय जनता पक्षाचा राजीनामा दिल्यानंतर माढा लोकसभा मतदारसंघात राजकीय हालचालींना वेग आलाय. महायुतीमधील राष्ट्रवादी काँग्रेसचे तथा पूर्वाश्रमीचे भाजपचे कट्टर नेते उत्तम जानकर आणि मोहिते पाटील एकत्रित येण्याची शक्यता वर्तवण्यात येते. लोकसभेच्या मोबदल्यात विधानसभेला मदत या दोन्ही गटात बोलणं झाल्याचं समोर येत आहे. माढ्यात भाजपला पुन्हा धक्का बसण्याची शक्यता नाकारता येत नाहीये. संपूर्ण बातमी आपण पुढे पाहूयात. त्याआधी तुम्ही H P N Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर मोहिते पाटील यांच्यानंतर माढ्यात भाजपला आणखी मोठा धक्का बसण्याची शक्यता आहे. माळशिरस तालुक्यातील महायुतीमधील राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते उत्तम जानकर हे मोहिते पाटील यांच्यासोबत जाण्याची शक्यता वर्तवण्यात येते. लोकसभेला मोहिते पाटील यांना तर विधानसभेला उत्तम जानकर यांना मदत करण्याच्या अटीवर दोन्हीही गट एकत्र येणार असल्याची चर्चा आहे. खुद्द उत्तम जानकर यांनी त्याला दुजोरा दिलाय. उत्तम जानकर म्हणाले, माळशिरस तालुक्यात मी भाजपचं काम करत आहे. माझ्या अगोदर सुभाष पाटील पक्षाचं काम करत होते. ज्या ज्यावेळी भाजपची सत्ता आली त्या त्यावेळी विकासाचे कोणतेही काम झालेलं नाही. आम्हाला माळशिरस तालुक्यात न्याय आणि ताकद देणं अपेक्षित होतं, पण तसं पक्षाकडून झालेलं नाही. त्यामुळे विधानसभेची दोन हजार एकोणीसची उमेदवारी आणि आता सोलापूर लोकसभेची उमेदवारी आपल्याला मिळेल अशी आमच्या कार्यकर्त्यांची इच्छा होती, पण ती उमेदवारी न मिळाल्यानं आमचे कार्यकर्ते नाराज आहेत. आमच्या कार्यकर्त्यांना वाटतंय की लोकसभेला मोहिते पाटलांना मदत करावी आणि मोहिते पाटील यांनी आपल्याला विधानसभेला मदत करावी. ही चर्चा प्राथमिक स्वरूपात आहे. या गोष्टीला मूर्त रूप आलं तर एकट्या माळशिरस तालुक्यातून एक लाख ऐंशी हजार ते दोन लाखांच्या आसपास लीड मोहिते पाटील यांना मिळेल असा दावाही जानकर यांनी केलाय. आमच्या एकत्रित येण्याचा बारामती आणि सोलापूर लोकसभा मतदारसंघावर परिणाम होऊ शकतो. बारामती लोकसभा मतदारसंघात धनगर समाजाची संख्या मोठी आहे, तर सोलापूर जिल्ह्यात चार लाख चौऱ्याहत्तर हजार इतक्या मोठ्या प्रमाणात धनगर समाज आहे. ही संख्या निकालावर परिणाम करणारी आहे. आम्ही एकत्र आलो तर आम्हाला माळशिरसमध्ये काही कामच राहत नाही, असंही जानकर यांचं म्हणणं आहे.
नाही, आमच्या कार्यकर्त्यांना असंही वाटतं की लोकसभेला मोहिते पाटलांना मदत करावी आणि मोहिते पाटलांनी विधानसभेसाठी आपल्याला मदत करावी. आणि राज्यभरामध्ये कोणी कुणीकडे जातं आहे, आज आज संध्याकाळी या पक्षामध्ये असणारा दुसऱ्या पक्षामध्ये जातो, परंतु आपण मात्र कायमस्वरूपी भारतीय जनता पार्टीबरोबर राहणं यापेक्षा असाही विचार सध्या तालुक्यामध्ये कार्यकर्त्यामध्ये आहे की मोहिते पाटलाला मदत करावी आणि त्यांची मदत घ्यावी. ती चर्चा प्राथमिक स्वरूपामध्ये आहे. जर त्याला अंतिम स्वरूप निर्माण झालं आणि तसंच घडलं, तुम्हाला जे अपेक्षित आहे किंवा वाटतंय त्या पद्धतीनं झालं तर मात्र शंभर टक्के या तालुक्यामधून एक लाख ऐंशी हजार ते दोन लाखाचं मताधिक्य फक्त माळशिरस तालुक्यामधून मोहिते पाटलांना जाईल. प्रचंड परिणाम बारामती आणि सोलापूर लोकसभेवरती फार मोठा, कारण हा आमचा शेजारी असणारा बारामती लोकसभा मतदारसंघ आहे. इंदापूर असेल, दौंड असेल किंवा बारामती असेल, या ठिकाणी समाजाची संख्या खूप मोठी आहे आणि सोलापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा चार लाख चौऱ्याहत्तर हजार इतका मोठ्या प्रमाणावरती धनगर समाज आहे. त्याचा परिणाम <clears throat> इतक्या प्रच म्हणजे निकालामध्ये परिवर्तन होईल इतकं त्याची संख्या आहे.
जर एकत्रित मोहिते पाटील आला तर सोलापूरमध्ये तुम्ही काम कशा पद्धतीने
नाही तर जर तर याला अर्थ नसतो, पण जर आम्ही एकत्र आलो तर निश्चितपणानं आम्हाला इथं काय माळशिरसमध्ये काम राहत नाही. आम आमचं काम खरं सोलापूरमध्येच राहणार आहे असं म्हणायला हरकत नाही.
लोकसभा दोन हजार चोवीस तसंच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी H P N Marathi news चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील.